आज आपण हिरव्या मिरच्यांची छान अशी चटपटीत रेसिपी बनवणार आहोत. नमस्कार, Snehal bagul रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अशा पद्धतीच्या चटपटीत हिरव्या मिरच्या जर बनवल्यात तर जेवणामध्ये भाजी कमी मिरच्याच जास्त आपण खाऊ इतकी छान लागते ही रेसिपी. तर या ठिकाणी मोठ्या आकाराच्या ज्या मिरच्या असतात त्या मिरच्या घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याचे देठ काढून मिरच्यांची दोन भाग केलेले आहेत आणि दोन भाग करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने मिरच्यामध्ये कट करून घेतलेल्या आहेत सगळ्या मिरच्या आणि मिरच्यांच्यामध्ये मीठ भरून घेतलेलं आहे. मीठ लावल्यानंतर 10 मिनिट ह्या मिरच्या छान मुरू द्यायच्या, म्हणजे मीठ चांगलं मुरतं मिरच्यांमध्ये आणि मग मिरची चवीला छान लागते. 10 मिनिट झाल्यानंतर एक कढईमध्ये आवडीप्रमाणे तेल टाकायचं आहे. नंतर 1 चमचा जिरं घालूया. जिरं चांगलं फुलून आलं की मग हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. 10 मिनटं मुरू द्यायच्या मिरच्या मीठ लावल्यानंतर आणि मग नंतर आपल्याला त्या छान तयार करायच्या आहेत. तर या ठिकाणी तेलामध्ये आता ह्या मिरच्या मस्त भाजून घ्यायच्या आहेत. चांगले त्याला डाग पडेपर्यंत मिरच्या भाजायच्या, म्हणजे त्याच्या चवीला खूप छान लागतात. जसं आपण ठेच्याला भाजतो तशाच पद्धतीने तेलामध्ये आता ह्या मिरच्या आपण मस्त डाग पडेपर्यंत भाजून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने मिरच्या या ठिकाणी आपल्या भाजल्या गेलेल्या आहेत. आता मिरच्या भाजून झाल्यानंतर ह्या मिरच्यांना मस्त चव येण्यासाठी आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. आता मिरच्या किती आहेत त्या प्रमाणात शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शेंगदाण्याचा कूट घालू शकता. नंतर याच्यामध्ये आपण लिंबूचा रस घालणार आहोत, परंतु मी याच्यामध्ये घालत नाही. जर तुमची स्टीलची कढई असेल तर तुम्ही इथेच फोडणीमध्ये आता लिंबूचा रस घालू शकतात. गॅस बंद करायचा आणि मग लिंबूचा रस घालायचा, परंतु ही लोखंडाची कढई आहे तर मी आता ह्या मिरच्या ज्या आहेत त्या प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर याच्यावर लिंबूचा रस घालणार आहे. तर गॅस बंद करून आता ह्या मिरच्या आपल्या काढून घेऊया. तयार झालेल्या आहेत आपल्या मिरच्या, अगदी छान लागतात चवीला. काढून घेऊ आणि काढून घेतल्यानंतर आता ह्या मिरच्यांना लागेल तेवढा लिंबूचा रस घालायचा आहे. अर्धा, जास्त मिरच्या असतील तर एका लिंबूचा रस घालायचा. लिंबूच्या रसामुळे अजून छान चटपटीतपणा येतो आणि मस्त जेवण होतं. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, कशासोबतही तुम्ही ह्या मिरच्या खाऊ शकता. लिंबूचा रस घालूया आणि मिक्स करून घ्यायचा आहे. लिंबूचा रस सगळ्या मिरच्यांना लावून घ्यायचा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. या ठिकाणी आपल्या मस्त अशा चटपटीत हिरव्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.